त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ते त्या पक्षाच्या मार्फत ही अहमदनगर दक्षिणची निवडणूक लढवणार आहेत. याच्यामध्ये मी असं सांगेल की सगळ्यालाच आपल्याला कल्पना आहे की सर्व महाराष्ट्रभर अजूनही ओबीसी आणि मराठा हे जे काही एकमेकाच्या विरोधातलं वातावरण आहे ते काही शमताना दिसत नाही आहे. आज मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताईला अनेक गावामधून मराठा बहुमल जे गावं आहेत तर त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवणं किंवा चले जावच्या घोषणा देणं अशा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर ओबीसीचं ज्यांनी काम केलेलं आहे, जे नेते आहेत भुजबळ साहेब, त्यांच्या बाबतीतही गावागावामध्ये बॅनर लावून त्या ठिकाणी त्यांना निवडणुकीपासून परावृत्त करण्याचं किंवा एक प्रकारे दबाव निर्माण करण्याचा त्या ठिकाणी प्रकार सुरू आहे. आणि या पार्श्वभूमीवर ही जी काही ओबीसी बहुजन पार्टीकडून उमेदवार जाहीर केलेला आहे तो एका दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की आत्ताचे जे पूर्वीचे दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत ते तर दोन्ही मराठा समाजाचे आहेत. त्यामुळं ओबीसी आणि बहुजन समाजाकडून सातत्याने मागणी होत होती की तिसरा त्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार असावा आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून पक्षाने अहमदनगर दक्षिणमध्ये उमेदवारी दिलेली आहे. ओबीसी बहुजन पार्टीने संपूर्ण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी उमेदवार दिलेले नाही आहेत. जिथं मागणी आहे किंवा बहुसंख्य ओबीसी आहे साधारणतः अशा अठरा जागेवर त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि बाकीच्या ठिकाणी हा पक्ष त्या ठिकाणी उमेदवार देणार नाही. याच्यामध्ये अजून असाही प्रयत्न आहे अजूनही पक्षाचा की ओबीसी बहुजन पार्टी आणि काही ठिकाणी किंवा मैत्रीपूर्ण लढत म्हणतो तसं वंचित बहुजन पक्षाकडून त्या ठिकाणी काही ठिकाणी पाठिंबा दिला जाणार आहे किंवा काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्याचाही दिसून येतं. याच्यातलं त्यांनी सांगलीला जे काही आमच्या पक्षाचे नेते प्रकाश_शेंडगे त्या ठिकाणी लोकसभा लढवतात, त्या ठिकाणी वंचित आघाडीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. ओबीसी बहुजन पक्षाने महादेव जानकर जे रासपाकडून परभणीला लोकसभा लढवतात त्या ठिकाणी तिथं पाठिंबा घोषित केलेला आहे. त्याचबरोबर भुजबळ साहेब जर नाशिकमधून उभे राहिले तर त्या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी उमेदवार देणार नाही. तर एकंदरीत ज्या ज्या ठिकाणी ओबीसीचे काम करणारे नेते आहेत तर त्या ठिकाणी या पक्षाकडून त्यांच्या विरोधात उमेदवार दिला जाणार नाही. आणि आता थोडासा उशीर झालेला आहे त्यांना उमेदवारी जाहीर करण्यामध्ये, परंतु आपलं इलेक्शन जे आहे ते चौथ्या टप्प्यातलं आहे. तर तसं जर त्याचा जर विचार केला तर फारसा उशीरही नाही. जरी अगोदरचे उमेदवार जाहीर झाले असले आणि त्यांचा प्रचार सुरू झाला असला तरी अजून वेळ आहे. त्यामुळे निश्चितच या पार्टीकडूनही चांगल्या प्रकारे प्रचार करून त्या ठिकाणी एक या दोन्ही उमेदवाराला आव्हान उभं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. अजून काय आता विचारायचं असलं तर विचारा.
<clears throat> तुम्ही नेमकी काय अजेंडा घेऊन जाणार आहेत आणि चिन्ह काय राहील पार्टीचं?
अजेंडा खरं तर सर्वांचाच अजेंडा हा विकासाचा असला पाहिजे, परंतु सध्याचं जर एकंदरीत प्रचार जर बघितला तर विकासावर फारसं कोणी बोलायला तयार नाही. फक्त एकमेकाच्या बद्दल व्यक्तिगतरित्या टीका करणं किंवा त्या पक्षावर टीका करणं अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रचार सुरू असतानाच दिसतंय. परंतु माझ्या बाबतीमध्ये मला जोपर्यंत माझ्यावर कोणी टीका करणार नाही, टीका केली तरी माझ्यावर जोपर्यंत मला सहन करणं शक्य आहे तोपर्यंत मी सहन करून माझा जो काही अजेंडा आहे तो तो फक्त विकासाचाच अजेंडा असणार आहे. लोकांच्या समोर पुढील पाच वर्षामध्ये पक्ष किंवा व्यक्तिगत उमेदवार म्हणून मी काय काय कामं करणार तर ते लवकरच त्याचा जाहीरनामा घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. याच्यात महत्त्वाचा जो काही विषय असणार आहे तर सगळ्यात पहिली जी प्रायोरिटी आहे तो ओबीसीचं जे काही आरक्षण दिलेलं आहे त्याचं संरक्षण करणं. त्याच्यानंतर आपला जो काही भाग आहे हा अत्यंत दुष्काळी भाग आहे. एकंदरीत जर दक्षिण अहमदनगर जर म्हटला तर तुमचा उत्तरेच्या तुलना करता एकदम मागासलेला भाग आहे आणि हे मागासलेपणा दूर करण्याच्या दृष्टीने मागासलेपणा कशा कशामुळं आहे तर एक सगळ्यात पहिली जर गोष्ट बघितलं तर माझ्या मते शिक्षण आपल्याला पाहिजे तेवढं चांगलं मिळत नाही, शिक्षणामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतीला आपल्याकडं पाणी नाही आहे, बारा महिने पाणी नाही आहे, त्याच्यामुळे शेतीला कायमस्वरूपी पाटपाणी कसं त्या ठिकाणी व्यवस्था करता येईल त्या दृष्टीने मी ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा करून मी निश्चितपणे आपल्या भागामध्ये पाणी मिळवून देणार आहे. त्याच्यानंतर रोजगार हा एक फार मोठा आपल्याकडे मोठा प्रश्न आहे. आपल्याकडचे तरुण शेती व्यवस्थित नसल्यामुळं आणि नोकऱ्या उपलब्ध नसल्यामुळं बेकार परिस्थितीमध्ये ते सर्व फिरत आहेत. बेकारी खूप वाढलेली आहे आणि ह्या बेकारीमधून व्यसनाधीनता वाढलेली आहे आणि व्यसनाधीनता असल्यामुळं मुलाच्या लग्नाचे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. म्हणून माझा या ठिकाणी आपल्या भागामध्ये रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न असणार आहेत. त्याच्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या मुख्यालयामध्ये एम I D C होणं गरजेचं आहे आणि माझी तर अशी संकल्पना आहे की एम I D C ही एका जागेवर करण्याच्या ऐवजी कारण एका जागेवर केलं की त्या शहरामध्ये किंवा त्या भागामध्ये लोड येतो आणि त्या भागाच्या आजूबाजूच्या लोकांनाच त्याचा फायदा होतो. एका ठिकाणी करण्याच्या ऐवजी एम I D C ही समजा आपल्या पाथर्डीचं जर आपण उदाहरण घेतलं, पाथर्डीच्या तालुक्याच्या आजूबाजूला जर ती एम I D C झाली तर तिथून जे काय रोड समजा बीड साईडला जाईल तर त्या दोन्ही बाजूने एक साधारणतः पाचशे मीटरचा जर आपण पट्टा घेतला रोडच्या बाजूने तर एका ठिकाणी एम I D C करण्याच्या ऐवजी बीड साईडला आपण ते उद्योग वाढवले पाहिजेत. तसंच माझं म्हणणं आहे शहरामध्ये सुद्धा की आता जर चाकणचा जर विचार केला, Chakan phase one two three four अशा पद्धतीने तिथं एम I D C होते आणि त्याचा एवढा शहरावर ताण पडतोय आणि तो ताण सोडवण्यासाठी मग आपण फ्लायओव्हर ब्रिज तयार करणं, रोडचं रुंदीकरण करणं किंवा अजून बाकीचं ज्या ठिकाणी पाण्याचा तिथं ताण पडतोय, वेळेवर पाणी मिळत नाही, म्हणून खरं तर हे असं आपण धोरण केलं पाहिजे की एम I D C ही एका ठिकाणी क्लस्टर होण्याच्या ऐवजी ती आपण स्कॅटर्ड पद्धतीने सगळीकडं ती एम I D सीचं धोरण राबवलं पाहिजे की जेणेकरून सगळ्याच लोकांचा त्या ठिकाणी फायदा होईल. आता आपण सुप्याचंही उदाहरण जर घेतलं तर सुप्याच्या त्या ठिकाणी होत असलेल्या एम I D सीमुळं आजूबाजूच्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे, व्यवसायामध्ये त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय उत्पन्न होतोय, त्याचबरोबर काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कामं मिळतात. परंतु हाच आपला जर पाथर्डीचा जर विचार केला तर आपल्याकडे तसं काहीच मिळत नाही आहे आणि काही ठराविक ठिकाणी उत्पन्नाचे साधनं वाढत आहेत, पैसा त्यांना मुळ लोकांना मिळत आहेत, ते लोक श्रीमंत होत चाललेले आहेत. त्यांना आपल्यासारखा भाग एकतर शेतीला पाणी नाही आहे, व्यवसाय नाही आहे, नोकरी नाही, त्यामुळं आपण गरीब गरीब होत चाललो आहे असं मला वाटतं. आणि म्हणून माझा एकच अजेंडा आणि एकच ध्येय ध्येय आहे की आपल्या भागाचा परिपूर्ण विकास करणं, परिवर्तन सगळ्या क्षेत्रामध्ये घडून आणणं आणि आपला भागसुद्धा की जे सुधारलेला भाग आहे त्याच्या बरोबरीने आपल्याला आणणं, हा माझा त्या ठिकाणी अजेंडा असणार आहे.
पक्ष चिन्ह काय सर?
आमचा पक्ष पक्ष नवीनच आहे, त्याच्यामुळं असं स्पेसिफिक असं चिन्ह दिलेलं नाही आहे, पण तरी आम्ही एक सगळ्या ओव्हरऑल सगळ्या ठिकाणी एक चिन्ह मागण्याची निवडणूक आयोगाकडे मागणी करणार आहोत. त्यांच्याकडे जर ते चिन्ह असेल तर ते आपल्याला चिन्ह उपलब्ध होईल. आमच्याच पक्षाचं नव्हे तर वंचित पक्षसुद्धा आज त्याला मला वाटतं वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, त्यांनाही अजून त्या ठिकाणी कुठलंही पक्षाचं चिन्ह अलॉट केलं गेलेलं नाही. कारण एकतर तुम्हाला कमीत कमी दोन खासदार तुमचे निवडून यावे लागतात किंवा तुमचे ओव्हरऑल जे काही वोटिंग होतं त्याचं एट पर्सेंट त्या पक्षाला मतदान झालं तरच तुम्हाला त्या ठिकाणी चिन्ह हे कायमस्वरूपी दिलं जातं. आता पक्ष तर नवीनच आहे, त्यामुळं असं स्पेसिफिक चिन्ह नाही आहे. जे चिन्ह शिल्लक असेल, उपलब्ध असेल त्याच्यामधूनच चिन्हाची निवड करावी लागेल.
नगर दक्षिणमध्ये वंचितने तुम्हाला पाठिंबा द्यावा म्हणून काही चर्चा, काही असं काही?
निश्चितच आमची त्या ठिकाणी बोलणी सुरू आहे आणि त्यांचा त्यांचा सकारात्मक प्रतिसाद दिसतोय, कारण ते सुद्धा ओबीसी आणि वंचित घटकासाठीच काम करतायत. हा नवीन जो आहे नावच याचं ओबीसी बहुजन पार्टी असं नाव आहे, दोघांचे ध्येय उद्देश उद्देश जे आहे ते समान आहेत, तर त्यामुळं निश्चितच दोघांचे विचार आणि ध्येय सारखं असल्यामुळं त्या ठिकाणी युती होईल अशी मला खात्री आहे.
हां, परभणीला पण मला वाटतं वंचित उमेदवार दिला ना आता. परभणीला मग ते आपले पंजाबराव डख त्यांच्या दिला.
हो, दिलेला आहे ना, काही ठिकाणी दिलेला आहे, पण काही ठिकाणी पाठिंबाही दिलेला आहे. त्यांनी बारामतीला पाठिंबा दिला आहे, सांगलीला पाठिंबा दिलेला आहे. तुमचा ते जे काही उभा राहिलेले आहेत स्वतः अकोल्यामधून बाळासाहेब, तर त्यांना सुद्धा आमच्या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे.
हां हां.
तर त्याच्यामुळं नगरच्या सुद्धा केसमध्ये तसं होऊ शकतं, तशा पद्धतीचं बोलणं सुरू आहे.
प्रचाराला सुरुवात कधी करणार? आजपासून सुरू
प्रचाराला पाडवा आहे उद्या, उद्या शुभमुहूर्त आहे, आपला महाराष्ट्रीयनचा नवीन वर्ष आहे आणि त्या वर्षाच्या याच्यापासून सुरुवात करणार आहोत आम्ही. तर सुरुवात प्रचाराची सुरुवात करताना भगवानगडाच्या पायथ्यापासून त्याची सुरुवात होईल, कारण सगळ्या ओबीसीचा तो एक आपल्या भागातला गड आहे. सगळे आपणच सगळेच भगवान बाबाला मानतोय. बऱ्याच जणांना आपल्या मुंडे साहेबांना भगवानगडावरून दिल्ली दिसत होती, तर आम्ही एक प्रयत्न करून बघूया की आम्हालाही दिल्ली दिसते का भगवानगडावरून.
अठरा उमेदवारामध्ये काही प्रामुख्याने काही चेहरे आहेत का अजून? अजून काय
नाही, आता या पक्षामध्ये जर प्रकाश शेंडगेचा जर आपण चेहरा जर सोडला तर जुना असा कोणताही चेहरा नाही, सर्व नवीनच चेहरे आहेत.
नवीनच?
ते मुंडे वगैरे आहेत कोणतरी, टी पी मुंडे का कोणतरी.
नाही, अजून त्यांचं फायनल झालेलं नाही आहे की टी पी मुंडेचं आता ते कुठून करतायत, अजून तरी काय ते फायनल
इतर पक्षातले कोणी असंतुष्ट जर समजा उमेदवार आले तुमच्याकडे तर उमेदवार देणार आहेत का इतर ठिकाणी अठरा सोडून?
नाही. आमचा नाही, याच्यामध्ये ओबीसी हाच आमचा बेस आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या पक्षातले असंतुष्ट जरी आले तर तिथे ओबीसी असले पाहिजेत. बाकीच्या पक्षासारखं आम्ही दुसऱ्या याच्यामधल्याला उमेदवारी दिलेल्या नाहीत आणि देणार पण नाही.
नव्वद बावीस.
आता सध्या तर तसा पक्षाचा म्हणजे देणारच नाही आहेत, पण भविष्यातल्या आपण सगळ्याच गोष्टी मीच नाही सांगू शकत, पण तसं कुठलाही हे नाही.
ॲप डाउनलोड
आणि जर असंतुष्ट आले तर आता जवळजवळ आमच्या अठरा जागा ज्या आहेत, फक्त काहीतरी जागा काही करून लढवण्यापेक्षा जिथं जिंकून येण्याचे चान्सेस जास्त आहेत तर असेच ते आम्ही अठरा मतदारसंघ निवडलेले आहेत आणि तेवढ्या सध्या तरी लढवणार.
सगळं नव्वद बावीस पाचशे पन्नास तीनशे अठ्ठावीस. किरण येणार आहे ना? किरण
तीनशे अठ्ठावीस.
हां. ॲप डाउनलोड केलं केला किरण येणार आहे.
दोन उमेदवाराचं कार्यालय शेजारीच आहे म्हणजे.
नाही नाही, ते नाही, यांचं लोकांचं ते पक्षाचं.
नाही, खरं तर आता तुम्ही जर एक बघितलं असेल, तुम्ही सोनाराचे दुकानं जर बघितले तर सगळे लाईनमध्ये असतात, कापड दुकानं बघितलं तर कापड दुकानं असतात. तर तसंच काय हरकत नाही आहे की सगळ्याचे उलट एका लाईनमध्येच पाहिजेत की कोणाचं काय
तुम्ही प- प्रबळ प्रबळ तुमचा असं जे आहे प्रतिस्पर्धी कोण समजतो आता? तिरंगी जरी लढत झाली तरी पण प्रतिस्पर्धी
नाही. हे पहा, मी प्रबळ असं कोणालाच, मीच प्रबळ आहे असं मला वाटतं. मी स्वतःला, हा ना, प्रतिस्पर्धी प्रबळ आहे असं तर मी काय म्हणणार नाही.
प्रतिस्पर्धी म्हणतो प्रतिस्पर्धी.
माझ्या दृष्टीने दोघंही प्रबळ नाही आहेत, कारण त्याला अनेक कारणं आहेत.
प्रबळ जर असते तर लोकांमध्ये अशा पद्धतीची जी काही नाराजी आहे तर ती राहिली नसती. प्रबळ फक्त तुम्ही मसल पॉवर किंवा मनी पॉवर याच्यावर प्रबळ खरं तर ठरवलं नाही पाहिजे. तो समोरचा माणूस विचाराने प्रबळ असला पाहिजे, विकासाच्या दृष्टीने काम करण्याच्या दृष्टीने तो प्रबळ असला पाहिजे. मला या दोन्ही उमेदवारामध्ये तशा पद्धतीचा प्रबलता काही दिसत नाही. बोल.